Shri Swami Samarth. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना रद्द होणार का? कोर्टात याचिका. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सर्व शैक्षणिक बातम्या यांचा तपशील भेटणार आहे. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंटला फॉलो करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि यांच्या सरकारने एक जुलै पासून महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या अंतर्गत राज्यातील सर्व महिला फॉर्म भरत आहेत. तर यातच आता काँग्रेसने लाडकी बहीण विरोधात कोर्टात जाणार का, अशा प्रकारचा एक सवाल तयार होत आहे. लाडकी बहीण योजना चुनावी जुमला आहे, ही योजना बरखास्त करावी, अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष बाबा बागुल यांनी दिलेला आहे. मित्रांनो, आपण यांच्या वृत्ताशी सहमत आहात का? काँग्रेसचे जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत बाबा बागुल यांच्या निर्णयाशी आपण सहमत आहात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्यांचं काय म्हणणं आहे ते बघूयात. कर्ज काढून लाडकी बहीण योजना राबवणे राज्याच्या हिताचे नाहीये. ही योजना अत्यंत फसवी आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फसव्या योजना राबवणे म्हणजेच राज्यातील जनतेची फसवणूक आहे आणि हा निवडणुकीसाठी वापरणारा एक जुमला आहे आणि ही योजना लवकरात लवकर बरखास्त करावी, अन्यथा आम्ही न्यायालयात जाऊ, याचिका करू, अशा प्रकारचं त्यांनी मत मांडलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकार कर्ज काढणार असेल तर न्यायालयात जाऊ, असे देखील ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण यांच्या मताशी सहमत आहात का? जर हे प्रकरण कोर्टात गेलं तर मग या महिलांना लाभ मिळेल का? कारण कोर्टात गेल्यानंतर भरपूर त्याच्यावर काही ना काही सुनवाई होत राहतील. त्यानंतर राज्य सरकारला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल आणि याच्या विरोधात जर कोर्टात याचिका गेले तर नक्कीच जो आपला पहिला हप्ता येणार आहे एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनच्या दिवशी, त्याला विलंब होऊ शकतो. आपण यांच्या मताशी सहमत आहात का? काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष बाबा बागुल यांनी थेट आव्हान दिलेलं आहे की आम्ही कोर्टात जाऊ. आपण सहमत आहात का? कमेंट करा. नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होऊ शकतो. आपण फॉर्म भरलाय का? कमेंट करा आणि फॉर्म भरण्यात काय अडचण असेल तरी कमेंट करा. अधिक माहितीसाठी Nana foundation seven dot com या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.